यानंतर सुद्धा मोठीच बातमी पुण्याची बातमी आहे. पुण्याच्या पाणी कपाती विरोधात मनसेनं खडकवासलाला अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयाची पाण्याच्या पाईपलाईनची तोडफोड केली आहे. मनसेच्या 30 ते 40 कार्यकर्त्यांनी हे कार्य केलंय. मंगळवार पेठेतल्या सिंचन भवनात घुसून ही तोडफोड करण्यात आली आहे. ही दृश्य आपण पाहतोय, पुण्यातली ही दृश्य आहेत. मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी खळखट्याक केलेला आहे. खडकवासला इथल्या कार्यालयात जाऊन खळखट्याक करण्यात आलाय. याविषयी अधिक माहिती घेत आहोत आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, मनसेनं खळखट्याक केलाय, काय माहिती माहिती आहे?
नक्कीच लागवी, आपण पुण्यात जर बघितलं तर पाणी कपाती संदर्भात तर्कवितर्क जे आहेत ते व्यक्त केले जात आहेत. पुणेकरांचं पाणी तोडलं जात आहे. पाटबंधारे विभागाने काल 2 पंप जे आहेत ते बंद केले होते. या सर्वाचा राग मनात धरून मनसेच्या कार्यकर्त्याने आज सिंचन भवनच्या कार्यालयात जाऊन त्या ठिकाणचे पाणी जे आहे ते तोडलेलं आहे. जर तुम्ही पुणेकरांचं पाणी तोडत असाल तर आम्ही तुमचं पाणी तोडत घोषणाबाजी करत या ठिकाणी राडा केलेला आहे. आणि मनसेचं खळखट्याक पुन्हा एकदा पुण्यामध्ये पाण्यावरून पाहायला मिळते आणि पुण्यातील राजकारण पाण्यावरून तापणार या मात्र आता शंका नाही आणि पुण्यात आक्रमक झालेली मनसे पुण्यामध्ये पाहायला मिळते लागली.
निश्चित, त्यामुळे पुण्यात पाण्यावरून सध्या राजकारण होताना पाहायला मिळत आहे. धन्यवाद सागर, तुम्ही दिलेला आहे कोणाचा सविस्तर माहिती करता.
नियोजन करा अशा पद्धतीच्या सूचना आणि अशा पद्धतीची पत्र वारंवार दिली. हे सगळं असून सुद्धा जलसंपदा खात्याला पाण्याचं नियोजन करण्याची बुद्धी सुचली नाही. महानगरपालिकेला काय करावं हेच कळत नाही. राज्यकर्ते सगळे झोपेत आहेत. या जलसंपदा खात्याची कालवा समितीची जी बैठक असते त्या बैठकीला एकही लोकप्रतिनिधी हजर नव्हता. याच्यामुळं पुणेकरांचं पाणी वारंवार पळवलं जात आहे. जलसंपदा खातं रात्री बेरात्री जातं आणि पाण्याच्या मोटार बंद करतं. पुणेकरांना वेठीस धरण्याचं काम चालू आहे. म्हणून जलसंपदाला ज्या भाषेत कळत त्या भाषेत आज सांगितलंय. मनसेने जाऊन त्यांचे पाईप तोडले, आज पाईप तोडले, उद्या काय तुटल त्याची जबाबदारी मनसेची नसेल.
या.